लासलगाव विंचूर हनुमान nagar येथे दिनांक 16 डिसेंबर ते 26 डिसेंबर या कालावधीमध्ये अष्टलक्ष्मी कुबेर विश्व संमोहन महायज्ञ पार पडतोय. यासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून तसेच नाशिक जिल्ह्याबाहेरून देखील भाविक उपस्थित राहणार आहेत. या यज्ञासाठी आपापल्या परीने ज्यांना योगदान द्यायचे असेल किंवा ज्या भाविकांना या महायज्ञामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आयोजकांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. दिनांक 16 डिसेंबर 2023 ते 26 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये श्री अष्टलक्ष्मी कुबेर विश्व संमोहन महायज्ञ पार पडतोय. पर्यावरणामध्ये होणारे बदल तसेच नैसर्गिक फिरलेलं चक्र यामधून आध्यात्मिक दृष्टिकोनातून विज्ञान कसं साधता येईल यासाठी या महायज्ञाचं आयोजन करण्यात आलंय. या विश्वसंमोहन महायज्ञामध्ये भाविकांनी सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
खरं तर लासलगाव विंचूर या ठिकाणी हनुमान nagar वस्ती आहे आणि या ठिकाणी महायज्ञ होत आहे आणि यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देत आहेत, नवे नवे नागरिकांना भक्तांना आव्हान देखील करतायत. आज देखील आपल्यासोबत ज्ञानेश वाडेकर हे कलावंत आहेत की ज्यांना आपण तू माझा सांगाती या सिरियलमध्ये मंबाजी स्वामींच्या भूमिकेमध्ये बघितलेलं आहे आणि त्यानंतर अनेक मालिकांमधनं त्यांनी जर बघायला गेलं आपल्या भूमिका पार पडल्या, ते देखील आपल्याला आव्हान करतायत. काय सांगाल सर?
आपल्या आयुष्यात खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी असतात आणि त्या सोडवण्यासाठी आपण वेगवेगळे मार्ग निवडतो. यज्ञ, महायज्ञ हा खूप पुराणापासून चालत आलेला एक उपाय आहे, ज्याच्यावर आजच्या आधुनिक युगात कदाचित आपण विश्वास ठेवत नाही, पण त्यामागे जे शास्त्र आहे ते हळूहळू का होईना ते आपल्यासमोर स्पष्ट होत आहे, प्रूव्ह होत आहेत या गोष्टी. तेव्हा माझी सर्व नागरिकांना, सर्व भक्तजनांना ही विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे की ही अशी काही वेगळी अनुभूती आपल्याला जर हवी असेल, आपल्या अडचणींकडे एका वेगळ्या अँगलनी, एका वेगळ्या अंदाजाने बघायचं असेल तर या महायज्ञासाठी आपण या विंचूर या ठिकाणी अवश्य उपस्थित राहावं.
धन्यवाद सर. हनुमान nagar या ठिकाणी जर बघायला गेलं तर महायज्ञाची जय्यत तयारी सुरू आहे आणि यासाठी जर बघायला गेलं तर आपण विविध मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेत आहोत आणि भक्तगणांना आव्हान देखील करत आहोत. आज देखील आपण द्वारका काठीगल्ली या ठिकाणी आलो आहोत आणि योगेश कोठावदे सर आपल्यासोबत आहे. अभिजित सीड्स प्रायव्हेट लिमिटेड नावाने त्यांचं फर्म आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर, काय आव्हान कराल?
नमस्कार सर्व मित्रमंडळींना नमस्कार. प्रथमतः माझ्याकडे पांडे सर, शेवाळे सर हे सर्व आणि आमचे बाबा आले तर अतिशय आनंदाने आणि खूपच म्हणजे गहिवरून येऊन राहिलं की अष्टलक्ष्मी कुबेर विश्व संमोहन महायज्ञ जो आपण घेत आहोत त्याबद्दल बोलण्यासारखं ते एवढं भरभरून बोलता येईल. अग्निहोत्राच्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं तर अग्निहोत्र ही खूप अतिशय महत्वाची आपल्या हिंदू धर्मातली एक क्रिया आहे, जी 5 वेगवेगळ्या प्रकारचे फायदे आपल्याला देत असते आणि ते पूर्ण विश्व संमोहन महायज्ञ हा आपल्या विंचूर गावात हनुमान नगरमध्ये साकारण्यात येत आहे. तर माझी सगळ्या हिंदू भाविकांना, मित्रमंडळींना एक विनंती आहे की आपण कार्यक्रमाला उपस्थित राहावे. आपल्या परीने जे काही योग्य आपल्याला जी मदत असेल, म्हणजे ती आर्थिकच असेल असं नाही, आपल्याला ज्या आपल्या परीने जी काही मदत करता येईल ती करावी आणि आपला तिथं सहभाग असणं अतिशय योग्य असणार आहे. जे आपल्या धर्माच्या प्रती शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि नैसर्गिक आपल्याला 5 वेगवेगळ्या याच्यात आपल्याला फायदेशीर असणार आहे. तरी माझी सर्व लोकांना विनंती आहे, मित्रमंडळींना विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाचा उपभोग घ्यावे.
श्री अष्टलक्ष्मी कुबेर विश्वसंमोहन महायज्ञ हा कलियुगातील प्रथमच होणारा न भूतो न भविष्यती असा यज्ञ असून जास्तीत जास्त भाविकांनी यामध्ये सहभागी होऊन उपस्थिती.
विंचूर लासलगाव या ठिकाणी जर बघायला गेलं तर महायज्ञाची जय्यत तयारी सुरू आहे आणि त्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देत नागरिकांना, भक्तांना उपस्थित राहण्यासाठी आवाहन देखील करत आहेत. आज देखील आपल्यासोबत पंकज भाऊ खताळ जे समाजसेवक आहेत, नवे नवे साई कुबेर सिरियलचे निर्माते म्हणून बघायला गेलं तर काम बघतायत, ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत. काय आवाहन कराल सर?
आपल्या संस्कृतीमध्ये या महायज्ञाला अत्यंत महत्त्व आहे आणि या परिसरामध्ये श्री अष्टलक्ष्मी कुबेर विश्व संमोहन महायज्ञ हा होऊन राहिलेला आहे आणि या महायज्ञामध्ये सर्वांनी सहकुटुंब मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि शक्य असेल तर पूजेला जर जोडीने बसले आणि हा महायज्ञ आहे याचा खर्च सुद्धा अफाट आहे आणि या अफाट खर्चामध्ये आपण कुठेतरी आपलं योगदान दिलं तर निश्चित म्हणजे धन कुबेर जो विषय आहे तर त्या योगदानामुळे निश्चित आपली पण भरभराट होते. मी पण जेव्हा समाजकार्य करतो, डोळ्यांचं ऑपरेशन वगैरे करतो, तर मोठ्या प्रमाणात चॅरिटी करतो, पण कधीही मला काही कमी पडत नाही. आणि म्हणून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये यावं, आर्थिक सहकार्यही करावं, ही सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या परिसरात हा महायज्ञ सुरू होणार आहे आणि आपलं हे भाग्य आहे, म्हणजे अनेक वर्षानंतर हा महायज्ञ आपल्या परिसरात होऊन राहिला आहे. भारतातला पहिला हा प्रयोग आहे आणि या महायज्ञाला द्वारका येथील, गुजरातमधील द्वारका येथील शंकराचार्य सुद्धा उपस्थित राहणार आहे. म्हणजे आपणा सर्वांचं भाग्य आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात त्या शंकराचार्यांचंही दर्शन होईल आणि या महायज्ञाचा लाभ आपल्याला मिळेल.
नक्कीच, धन्यवाद सर. आपण बघतोय की महायज्ञाची तयारी चालू असताना विविध मान्यवर आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी यासाठी भक्तांना आणि नागरिकांना आवाहन करत आहे की या महायज्ञामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्याला जे योगदान देता येईल ते आपण द्यावं. आज देखील आपल्यासोबत गोपाळ संचेरी सर आहेत की जे कराटे प्रशिक्षक आहेत. सर, आपण काय आवाहन कराल?
पहिल्यांदाच मी या यज्ञासाठी हनुमानने खूप तिथे जाऊन आणि रक्षा करावं असं म्हणून मी मंत्र म्हणतोय. मी मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. जय श्रीराम. हे इंचूरला श्री अष्टलक्ष्मी कुबेर विश्व संमोहन महायज्ञ होत आहे आणि हे हिंदू सनातन धर्माचं कलियुगमध्ये मला वाटतं प्रथमच हे अशी यज्ञ होतोय. आणि मला हे बातमी ऐकल्यानंतर मला खूप आनंद वाटला की एक अशाच माध्यमातून हिंदू सनातन धर्माचे जागृत व्हावं आणि हिंदू सनातन सगळे खरं मनापासून जे पूजा करणारे हिंदू सनातन लोक आहेत आणि त्यांनी मनापासून ह्या यज्ञामध्ये मन, धन आणि भक्तीने सहभागी व्हावं आणि त्यांनी सहभागी व्हावं मला असं आव्हान करतो मी. आणि युवा पिढीने आता आमच्याकडे कसं झालंय की इंग्लिश मीडियमची युवा पिढीला हिंदू सनातन धर्माची माहितीच नाही आहे, तर शक्य तरी लोकांनी काय करावं की हिंदू सनातन धर्मासाठी जागृत होण्यासाठी सहभागी जास्तीत जास्त व्हावं. आणि एवढं दोन शब्द बोलून मी माझा शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद. लासलगाव विंचूर या ठिकाणी जर बघायला गेलं तर महायज्ञाची जोरदार तयारी सुरू आहे आणि या निमित्ताने जर बघायला गेलं तर सर्वच स्तरातून सर्वच क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत, नागरिकांना आणि भाविकांना आवाहन देखील करतात. आज देखील आपल्यासोबत सातपूर तलाठी महेंद्र शेटे सर आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, काय आवाहन कराल?
माझं आव्हान इतकंच आहे की श्री अष्टलक्ष्मी कुबेर विश्व संमोहन महायज्ञ हा विंचूर येथे आयोजित केलेला आहे 16 ते 26 12/2023 रोजी.
हो. हो.
तर माझी अशी सगळ्या जनतेला, सगळ्या भाविकांना असं आव्हान आहे की या महायज्ञात जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपला आपला सहभाग नोंदवावा और जितकं शक्य होईल तितकं मदत करावी, जेणेकरून आपला जो हिंदू धर्म, हिंदू संस्कृती या टिकून राहावी व आपण अजून पुढे वाटचाल करू.
ओके, धन्यवाद सर.
Thank you.
अशा प्रकारे या मार्गशीर्ष महिन्यातल्या शुद्ध चतुर्थीपासून ते मार्गशीर्ष पौर्णिमा ज्या दिवशी दत्तजयंती असते असे सलग 11 दिवस हा महायज्ञ श्री क्षेत्र हनुमान नगर येथे चालणार आहे. तरी यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे, कारण की मार्गशीर्ष महिन्याचं स्वतःचं एक महात्म्य आहे, महत्त्व आहे. शिवाय 22 डिसेंबरपासून शुक्रवारपासून उत्तरायणालाही सुरुवात होत आहे, त्यामुळे उत्तरायणाचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. उत्तरायणामध्ये ही साधना महायज्ञ करून शिवाय त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिना, उत्तरायण आणि इतर बरेच काही मुहूर्त साधून याच्यामध्ये अष्टलक्ष्मी आणि कुबेर साधना अशा प्रकारे फार क्वचित अशा प्रकारचे यज्ञ आयोजित केले जातात. त्यामध्ये आपण सर्वांनी याच्यात सहभागी होऊन याचा लाभ घ्यावा अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. ॲक्शन.
खरं तर महायज्ञाची तयारी जोरदार चालू आहे आणि यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर देखील यामध्ये सहभागी होऊन सगळ्या नागरिकांना, भक्तांना आवाहन देखील करतात. आज देखील आपण नाशिक रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि नाशिक रोडमधील होणारी सर्वांना परिचित असं एक व्यक्तिमत्व म्हणजे दत्ताजी गायकवाड सर. खरं तर ते देवळाली व्यापारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांची ओळख आहेच, पण सामाजिक क्षेत्रात देखील त्यांचं योगदान तेवढ्याच पद्धतीने. सर, 26 तारखेपर्यंत म्हणजे 16 ते 26 पर्यंत विंचूर हनुमान नगर या ठिकाणी महायज्ञाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी जर बघायला गेलं तर भव्य प्रमाणामध्ये हा सगळा महायज्ञ होतोय. आपल्या शुभेच्छा आणि आपलं आव्हान देखील आवश्यक आहे, काय सांगा?
Star 24 Fast News सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे, नाशिक.